व्हिडिओ म्हणाल तर मी मला जसं शक्य झालेलं आहे मी तेवढं शक्य झालं तेवढं मी तुमच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इकडे असा पाऊस चाललेला आहे, आता तरी थोडाफार कमी झालेला. म्हटलं चला लवकर जाऊन पटकन दर्शन होईल. वगैरे सगळं झालेली आहे सर्वांची. तरी आता पाऊस कमी झालेला आहे आणि आता वाजले 6. आता उतरतोय खाली आणि एकदा तुम्हाला रूम दाखवते की सोय कशी होती इकडची ते. मी 1 2 3 आणि 4 4 बेड जे होतो आपण ते घेतलेले आणि एकदम टापटीप स्वच्छता खूप छान. इकडे महाराजांचा फोटो आणि इकडे छान असं हाय गुड मॉर्निंग कर बेटा. श्लोकची पण छान तयारी झालेली आणि इकडे छान असे त्यांचे टॉवेल वगैरे, इकडे सोफा आणि इकडे आहे ड्रेसिंग, इकडे एक कबर्ड वगैरे, एक स्टँड आणि इकडे विंडो आणि प्लस AC आणि इकडे टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूम पण म्हणजे गरम पाण्याची व्यवस्था एक नंबर. फक्त 800 रुपयामध्ये, म्हणजे 200 रुपये एकाचे. 200च होते ना? 200 ना एकाचे? नाही नाही एकाचे हो. हां, एकाचे 200 रुपये. ते त्याला ते काढायचं म्हणून काय एवढं.
टाकायचं भेटलं नाही ना, मग आता काढायचं घेईल तो.
चला काढा लवकर. हो हो चला. हां हा राहू दे ना, जुने काय नवे काय. तिकडे बाहेरच तिथं नंबर लावा लागतो. आहो
तुला चांगलं माहिती आहे मला, पण बस होते.
नाही तुम्हाला घ्यायचं नाही रे.
ये शॉर्टकट है, उधर से फिर ऐसा घूम के आना पड़ेगा.
हा.
मंदिर आहे.
हा,
मंदिर तर मोठं आहे अजून.
होतं ना मंदिराकडे जाण्याचं.
हा, म्हणजे मी इथून सारखं का बुवा, नाही ग.
मी म्हटलं इथंच मंदिर आहे असं.
आता मंदिर मोठं आहे ना, कुठं ना. हा. ते असे हे करतात ना, ते नाही आवडत मला. दर्शनाला आलो होतो. आपण परत तिकडेच आलो तेवढे. तर दर्शन वगैरे झालेलं आहे छान असं आणि आता वाजले 8:30. तर छान असं नाश्ता वगैरे आणि थोडंसं चहा वगैरे घेऊया म्हटलं. आणि मंदिराच्याच परिसरात आहे आम्ही इकडे. एक मिनिट. तर हा सगळा मंदिराचाच परिसर आहे इकडे. तिथेच छान असं छोटे मोठे रेस्टॉरंट आहे असे चहाला नाश्त्याला वगैरे. इकडे काय बाजारपेठ आणि पावसाचं वातावरण तर आहेच. काय झालं इकडे नाही आहे? मला आहे ना इकडे शेगावची प्रसिद्ध जी कचोरी ना ती खायची, पण बघू आता कुठे छान मिळते. तर इकडे आहे कचोरी. आहे का? तर आमचं दर्शन वगैरे छान झालेलं होतं आणि हा टायमिंग होता 9चा. आणि त्यानंतर आमच्याजवळ अजूनही 2 तास होते, कारण की आमची बरोबर 11ला जी ना ती रिटर्नला ट्रेन होती. तर मग त्यानंतर मग आम्ही परिसरात थोडंसं इकडे तिकडे फिरलो आणि त्यानंतर मग ऑटोवाल्याने आम्हाला सांगितलं की इथे पुढेच महालक्ष्मी यांचं छान असं मंदिर आहे, तर तिथे दर्शन घेऊन घ्या म्हणून. तर आम्ही तिकडे आलेलो होतो आणि मंदिर पाहाल तर खरंच खूप प्रसन्न असं वाटत होतं मंदिरात. आणि खूप छान अशी कला कसोर जी म्हणतो आपण ती केलेली आहे. सिटीपासून मला वाटतं बरंचसं लांब आहे, तरी 3-4 किलोमीटर असेल, आनंदसागरच्या लाईनीतच आहे. आणि मग तिथे जर असं भक्तीचे गाणं वगैरे चाललेले होते, म्हणून मी या ठिकाणी जो ओरिजिनल व्हॉईस आहे तो थोडासा कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकत आहात की आजूबाजूला खूप छान अशी दुकानं पण होती आणि तो असा वेगळा लुक जो आहे ना, पारंपरिक लुक जो आहे ना, तो देण्याचा प्रयत्न जो आहे ना तो या ठिकाणी केलेला आहे. आणि देवीच्या या ठिकाणी पूजा वगैरे चाललेली होती, तिला साडी वगैरे नेसवणं या ठिकाणी चाललेलं होतं, कारण की सकाळचा टायमिंग होता हा. आणि त्यानंतर मग आम्ही तिथून डिरेक्टली आम्ही स्टेशनला आलेलो होतो. आणि पुढे जाऊन तुम्ही पाहाल की आम्ही ज्या रस्त्याने आलेलो होतो तो रस्ता तुम्हाला थोडासा दाखवून देते की हा पूर्ण परिसर जो आहे, जी कंपाऊंड दिसते तुम्हाला पिंक कलरमधले, हा पूर्ण आनंदसागर आणि जे भक्त निवास आहेत त्याचा एरिया आहे. हा खूप मोठा परिसर आहे. आता मला सांगायची आवश्यकता नाही, आता खूप जण जाऊन आलेले असतीलच, तर त्यांनाही माहिती असेलच. तर हा पूर्ण भक्त निवास आहे आणि या ठिकाणी आम्ही रात्री थांबलेलो होतो. खूप छान असा परिसर या ठिकाणी आहे.
चल ना, चलणार रे. कुठे गेले का बाबा? कुठे?
तिकडे का? स्टेशनला आलो होता आणि ट्रेन 11ची, तर मग मस्त थोडासा काहीतरी खाऊ वगैरे घेऊन घेतोय, कारण की ट्रेनमध्ये काहीच नाही. चहा घेऊन घेतो मेन म्हणजे थोडासा.
20926 Amravati Surat superfast express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है.
तर ट्रेन जरी आमची 11ला होती तरी ती 15 ते 20 मिनटं लेट झालेली. तर या ठिकाणी आमचं बुकिंग वगैरे झालेलं होतं, त्यामुळे आम्हाला रिटर्नला आम्ही त्या सीटला आलेलो होतो. आणि आमची जी ट्रेन आहे ती बघू शकताय तुम्ही, याप्रमाणे होती. आम्ही तिघांचं एका सीटवर रिझर्वेशन होतं आणि यांचं समोरच्या सीटला होतं. रिझर्वेशन केलेलं असल्यानंतर की परवडतं की लांबचा प्रवास म्हटला म्हणजे. आणि सकाळी जरा जास्त लवकर उठलेलं होतं, त्यामुळे आम्ही छान असं निवांत झोपून घेतलेलं होतं. आणि ट्रेनमध्ये बहुतांश तुम्ही पाहत असाल की सगळे रिझर्वेशनवालेच होते, त्यामुळे खूप असं सोयीस्कर प्रवास हा होतो.
चल रे चल रे, उतर रे, खाली उतर रे.
092.
तर बरोबर 11:15ला निघालो होतो आणि आता वाजलेत बरोबर 4:15 आणि आम्ही पोहोचलो आहोत. आता चला डायरेक्ट जातो आहोत घरी.
पटकन पटकन. मम्मीने आंघोळ नाही केली आज.
काय सांगतो श्लोक? तर तिकडनं आल्यानंतर आहे ना छान असा चहा वगैरे केलेला आणि चहा वगैरे घेतला. तेवढ्यात पाणी पण आलेलं नगरपालिकेचं आणि कंपाऊंड आहे ना पूर्ण खराब झालेलं होतं आणि एका दिवसात एवढं कंपाऊंड खराब झालेलं म्हणून मग ते आम्ही क्लीन नाही करून घेतलेलं पाण्याने, नळीने वगैरे. आणि आत्ता लागते मी स्वयंपाकाला, कारण आत्ता वाजले बरोबर 6 आणि ढगाळ वातावरण झालं आहे पूर्ण, त्यामुळे लाईटही गेलेली, पावसाचं पूर्ण वातावरण झालेलं आहे. आणि तिघे नेमके बाहेर गेले, दोघं तर त्याचे नोट्सबुक वगैरे आणायला गेलेत आणि अभि त्याच्या क्लासला गेलेले आहे. आणि आम्ही ट्रेनमध्ये जेवण म्हणजे सकाळचं जेवणच नाही, आम्ही तेव्हा नाश्ता केलेला बस. आणि पार्सल जे घेतलेलं होतं त्या शेगावची कचोरी वगैरे आणि तो एक मला वाटतं डाळ वडा जो म्हणतो आपण तो होता आणि चिवडा वगैरे मी काल जो नेलेला होता, बस तेवढंच आम्ही काय ते ट्रेनमध्ये खाल्लेलं आहे. आणि आता पटकन स्वयंपाकाला लागते कारण की भुका सगळ्यांनाच लागलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी करत आहे एंड. आणि व्हिडिओ म्हणाल तर मला जसं शक्य झालेलं आहे मी तेवढं शक्य झालं तेवढं मी तुमच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेक्स्ट टाईम जेव्हा कधी जाईल तर डिटेलमध्ये जे आहे तिथे राहण्याची व्यवस्था वगैरे कशी करतात, काय करतात याचा मी जर तुम्हाला त्याचा व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. मी डिटेलिंग जो आहे तो व्हिडिओ नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर आजच्या व्हिडिओचा मी या ठिकाणी करत आहे एंड. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनल आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना good night, bye bye and take care.